आणली बाबा एकदाची टारली रिपेअर करून. चला आता आहे ना आज गणपती विसर्जन करायचं आहे. करून घेऊ लई वेळ झाला मला बी.
बाबा काय हो एवढा वेळ लागला
काय ग? अगं ती टारली रिपेअर करायला लई वेळ लागला हो दुकानात.
हा हा का चला ना लवकर
हा ना. गणपतीची आरती झाली का?
आरती केव्हाची झाली मोदक काय खाल्ले
मला काही ठेवलं का नाही?
ठेवलंच ना चला या इकडं
कुठे? कुठे आहे मोदक?
मोदक ना माऊली जवळ येत तुमच्या नावाचे
माऊलीला दिले हा काय
माऊलीकडे आहे का? काय झालं?
माकडाने माझे मोदक घेतले
हा कुठे
कुठे माकड?
माकडाने मोदक घेतले कुठे माकड
कुठे माकड ए बाई इकडं पाय कुठून आलं बाई माकड मोदक खायला मोदक खात आहे
कुठे? ए अरे ते असं काय लपून बसले ते माकड? हे अरे ते कसं खाऊ राहिले गुबू गुबू ते बाय.
यांनीच खाल्ले वाटत मोदक
बाई
मला काही मोदक आहे का नाही?
तुम्हाला ठेवले होते माऊलीने घेतले
लय भारी झाले लय भारी झाले होते
अरे आता ते माकड कुठून आलं? हं?
अजून दे म्हणतोय
अजून दे म्हणतंय ते. ए, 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 अरे रडू नको ना.
रड नको दुसरे बनवून देते
दुसरे बनू थांब. ते उड्या उड्या मारीत आले ते इकडं.
हा ना हो.
हं? काय? दरडू नको थांब धर ये तुला. मी काय आणलं पाय. लॉलीपॉप.
लॉलीपॉप घे लॉलीपॉप
माकडा माकडा हुप तुझ्या शेंडीला पावशर तूप. ए, आलं आलं. हे इकडे वय इकडे वय. हे आलं आलं. इकडेच आलं ते माऊली.
बाई
कुठून आलं हे?
काय माहित तिकडून गॅलरीतूनच आलं वाटते उठ
त्या पुढच्या पत्रात पडून
पुढच्या पत्र्यावरून आलं का ते? हे तेव्हा कसं चालत आहे
बाई, गणपती जवळ आले ते काय करत काय माहिती जवळ जाऊन पाण्या काय करतोय निवत बेत काय आता
हे तेव्हा? हं. हे नको मला ब्या ब्या वाटत आहे हे न्यू हे काय घेऊन राहिलं ते?
नको खाऊ
ते बाय गुलाल लावला गणपती बाप्पाला.
गुलाल आहे, गुलाल
बाई किती हुशार आहे पाहिलं
हा या बाय.
गुलाल फुलं वाहिली बाई.
फुलं वाहिले. माकड लय हुशार आहे.
असं माकड तुम्ही पहिल्यांदाच बघितलं.
हा ना. किती भारी आहे ते माकड. माकड पाहिलं ना किती भारी माऊली? ए ते चाललं चाललं. चाललं. हे चाललं ते. तिची शेफ्टी पाय ना एवढी एवढीच आहे. <laughs> माऊली गेलं ते माकड. दार लावून घे दार लावून घे. घे दार लावून.